सुरुवातीला नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर झाली सकाळची सुरुवात कामाला. जे माझं काम असतं सकाळी सकाळी सगळं क्लिनिंग करणं बाहेरचं आणि शेडमधलं. तर मी फक्त मॅटवरचं जे आहे ते क्लीन करत नाही, कारण की ते फक्त शेण मागं ओढून ठेवतं आणि मी संध्याकाळच्या वेळेस इव्हिनिंगच्या टायमिंगला क्लिनिंग करून घेते. तर त्याचबरोबर ते लगेच चारा पण घेऊन आले आणि त्यांनी खिलारला पण बाहेर चरायला बांधून दिलं. फक्त इथे बोकड वगैरेच होते आणि ही एक गाय, तिला तिच्यापुरता चारा आणला. त्यांनी लगेच बोकडला पण औषध देऊन घेतलं. दोन्हींना पण ते औषध देत आहे. तर मी लगेच कचरा पण भरून घेते. तर हे बघा, आज रोपाला पाणी आंबवणी सुरू केलं आहे. इकडनं आपली मोटर आहे आणि तिकडनं जे शेजारच्यांचं रोप टाकलेलं आहे त्यांची पण मोटर सुरू झालेली आहे. तर हे भरताय आपल्या रोपाला पाणी. हे बघा, इथून डायरेक्ट सरळ पाणी खाली जातं टोकापर्यंत. रोपाला जे आहे ते असंच रान पाहिजे असतं. सरळ पाणी खाली जातंय, पाणी कुठंच तुंबत नाही. हे बघा, इकडनं आपलं भरायला सुरुवात केली आता इकडनं इथपर्यंत.
तर मित्रांनो, दुसरं पाणी आपल्या आंबवणी रोपाला चालू केली. रोप म्हणजे आता उद्या परवा दिसायला लागून जाईल. तर त्याचबरोबर बागाची कटिंग पण चालू आहे. तर एका दादाची कमेंट होती की बागाची म्हणजे तारखेनुसार माहिती सांगा. तर 3 मेला आपण बाग लावला होता. आज 5 महिने कंप्लीट झाले. 5 महिन्यात पहिली कटिंग चालू झाली आणि त्या मानाने प्रोसेस चांगली, वाढ चांगली झाडांना. आणि याच्या पहिले आपण फक्त गावठी खत झाडांना टाकलं होतं. आता इथून पुढं आपण जसं जसं प्रोसेस चालू तसं तसं चालू. 5 महिन्यानंतर पहिली कटिंग आहे. याच्यानंतर दुसरी कटिंग 2 महिन्यानंतर येईल, ती पण तुम्हाला दाखवणारच आहे आपण. तर आता हे बघा, अशा पद्धतीने आता बागात
रोप टाकलं त्या दिवशी ड्रिपनी पाणी दिलं होतं. परत आता रोपला द्यायची तर लगेच पाणी द्यायचं.
आता पाऊस नसल्यामुळं पाणी देण्याची गरज पडून राहिली. ड्रिपने आपण एक 4-5 दिवसापूर्वी पाणी दिलं होतं रोपाबरोबर. आता हे फ्लोअरनं पण रोपाचं पाणी जे चालू आहे त्याने पण फरक पडणार आहे झाडाला. पाणी गारा वगैरे त्याने पण राहणार आहे. कारण की कटिंग झाल्यानंतर थोड्या ज्या मुळं डिस्टर्ब होता किंवा जे सेटिंगला थोडा टाईम लागतो त्याच्यासाठी पाणी देणं गरजेचं आहे. पाणी दिल्यामुळं सेटिंग व्यवस्थित लवकर होती. कटिंग झाल्यानंतर पाणी नक्की द्या, पाऊस नसला तर. आणि दुसरी गोष्ट की आता ठीक आहे, आपण आता ती प्रोसेस चालू करणार आहे. पूर्ण ऑर्गॅनिकवरच आपल्याला बागाचं हे करायचं आहे. रासायनिक जेवढं कमी करता येईल तेवढं आपण करणार आहे, कारण की त्याचे रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीचे, जास्त दिवस बाग टिकवण्यासाठी ते खूप उपयोगी, तर ते पण तुम्हाला दाखवू आपण.
हळूहळू जसं आपण करू तसं तसं तुम्हाला दाखवत चालू. तर चला, मी आता पहिले कटिंग करून घेते. ते भरताय पाणी.
तर हे बघा, आलो आम्ही तिकडनं बागाकडून, पण इतकं पावसाचं वातावरण झालं आज. रोपाला पाणी भरलं, दिवसभर ऊन होतं, 2-3 दिवसापासून ऊनच पडत होतं, त्यामुळेच आम्ही रोपाला पाणी भरलं होतं. पण वातावरण इतकं पावसाचं ऊन आलंय आणि थोडासा झाला पण, हे बघा ओलं दिसतंय, एवढा नाही पण थोडा झालाय. तर आम्ही आत्ता एवढ्यातच आलो. आत्ता वाजले 5:30 वाजले असतील आणि लगेच गायांच्या चारा पाण्याला सुरुवात झाली. ते गेले बोकड घेऊन चरायला आणि त्याबरोबरच चारा पण आणायला. आज खिलारला नाही सोडलं त्यांनी, कारण की वातावरणच इतकं पावसाचं ऊन आलंय. ती एक पण मध्येच आहे, इकडे याला बांधलेले खिलारच्या गोऱ्याला, आणि कोंबड्या गागताय. बघा आज वासरी पण बसलेली. आज जे आपले सगळे आहे ते एकदम निवांत बसलेले होते, गाई गोरा बोकड. आता एवढ्यातच गेले चरायला. याला एक आगट करताय. दोनच राहिले कोंबड्या आता आपल्या. दोन कोंबडे जे आहेत ते विकल्या परत 4 कोंबड्यांमधून. मी इकडं.
तर नमस्कार मित्रांनो. तर आज म्हणजे एक 8-10 10-15 दिवसापासून पाऊसच नव्हता, तर आज परत पावसाला सुरुवात झाली. तर आज पाऊस झाला आहे, पण इथून पुढं आता एक 4-5 दिवस, एक 24-25 तारखेपर्यंत पाऊस सांगितला आहे. आणि पावसाची गरज होती, कारण की मकाच्या ज्या बिट्ट्या वगैरे दाणे भरायची वेळ आली तर त्याच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, आपल्या बागाला पण पाण्याची गरज होती, कारण की कटिंग झाली, तुम्हाला मी सांगितलंच आहे. आणि त्याच्यानंतर एक विषय सांगायचा म्हणजे, तर यावर्षी मकामध्ये एक प्रॉब्लेम दिसू राहिला, भरपूर ठिकाणी झाला आहे की मकाला खालून उमणी लागली, म्हणजे ज्या मुळा वगैरे आहे त्याच्या खाली त्या डायरेक्टली वाढणं बंद झालं, तर मका उभ्या वेळेच्या आधीच वाळून चालल्या. तर असे प्रॉब्लेम आता परत जसं लष्कर आळीचं झालं होतं त्याच पद्धतीनं आता हा पण एक विषय होऊ राहिला. तर आता हेच प्रॉब्लेम त्याचा हेच आहे, रासायनिक खतं जे जास्त प्रमाणात होऊ राहिले किंवा वारंवार जमिनीची पिकं घेऊन घेऊन, तर तो प्रॉब्लेम आता तो यावर्षी कमी होता. पुढच्या वर्षी तो नाही वाढला चांगलीच गोष्ट आहे, पण सांगता येत नाही की तो जास्त वाढू पण शकतो. तर त्याच्यामुळं थोडं आपण जे ऑर्गॅनिक जी शेती आहे त्याच्याकडे आता लक्ष देणं गरजेचं झालं आहे, कारण की दिवसेंदिवस असेच प्रॉब्लेम वाढत चालले आणि याच्यामुळे जे औषधांचा जो खर्च आहे तो खूप वाढत चालला. आता हे जर प्रॉपर जर हा काही जर प्रॉब्लेम असेल तर हा मकाचा जो पुढच्या वर्षी जर वाढला तर त्याच्यासाठी परत औषधं निघणारच आहे, परत खर्च वाढणारच आहे. आता कुठं मुळं आहे चला बघू, नाही झालं ते चांगलंच आहे, पण त्याचं कारण हेच आहे की जमिनीचाच प्रॉब्लेम वारंवार.
यंदा आम्हाला मागच्या वर्षी सारखाच पाऊस कमीच आहे.
पाऊस कमीच आहे, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. बाकी आपले जे पाण्याचे स्रोत आहे, नदी, त्याच्यानंतर पाट वगैरे हे जवळपास महिन्यापासून भरून चालली, त्याच्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम राहणार नाही जास्त. आणि पाऊसही पण आता परत सांगितलं आहे, तर चांगला पाऊस झाला तर परत काही प्रॉब्लेम यायचा नाही. दुसरी गोष्ट, बागाचं काम एकदम व्यवस्थित चाललं आहे आणि 5-6 महिन्यात 5 महिन्याची प्रोग्रेस बागाची पाहिजे होती ती झाली. नक्कीच नवीन नवीन प्रयोग करा, जेणेकरून थोडाफार बदल. पारंपरिक शेती आता थोडी दिवसेंदिवस अवघड होत चालली. त्याचबरोबर मी तुम्हाला जोडधंद्याचंही सांगितलं आहे, जोड व्यवसाय करायचा आणि बाग वगैरे एक 4-5 एकर जर क्षेत्र असेल तर कुठल्या तरी फळबागाची लागवड नक्की करा, जेणेकरून त्याची व्हॅलिडिटी 10 वर्षाची. जसं ह्या वर्षी सगळ्याच पिकाचे पैसे झाले, तसंच जर एखादं वर्ष सापडलं तर आपलं 1-2 वर्षाचं किंवा 1-2 वर्षाचं आपल्याला लागणारं जे भांडवल आहे शेतीसाठी ते जर त्याच्यातून निघालं आणि जर भांडवल आपण आधीच काढलं आणि जो शेतीमाल आहे त्याला थोडा भाव कमी भेटला तरी अडचण नाही. कारण की शेतकरीचं जर समस्या बघितली तर तेवढंच आहे, सरकार भाव देत नाही किंवा निसर्ग साथ देत नाही. तर आता हे वर्षानुवर्षापासून ऐकत आलो, याच्या दोन्ही गोष्टींमध्ये बदल तर काय होण्यासारखे वाटती नाही, त्याच्यामुळं आपणच बदल करणं गरजेचं झालं आहे. त्याच्यामुळं शेतीचा जो खर्च आहे तो एक तर तुम्ही जोडधंद्यातून काढा. आता बाग जरी बघितलं, डाळिंब बाग, तर हा पण शेतीला जोडधंद्यासारखाच विषय झाला आहे, कारण की त्याचा खर्च निघून आणि आपल्याला जे म्हणजे एक्स्ट्रा पैसे भेटत आहे ते आपल्या दुसऱ्या शेतीला जो आपण खर्च करतो त्याचं ते भांडवल निघतं. मग तिथं तुमचं मार्केटला थोडं भाव कमी झाला, कमी जरी भेटला तर अडचण नाही. जसे आता कांदे आपले, कांद्याला समजा यावर्षी 4-4,500 रुपये भाव होता, पण जर कांद्याला एकरी जर बघायला गेलं तर एक 50-60 हजार रुपये त्याचा खर्च आहे. जर 50-60 हजार रुपये आपल्या जोड व्यवसायातून जर निघत असले तर तो मग कांदा 2000 रुपये क्विंटलने जरी विकला तरी आपल्याला ते निव्वळ प्रॉफिट राहणार आहे. तर अशा पद्धतीने काम करणं गरजेचं झालं आहे. फक्त त्याच्यातून त्याच्यात टाकायचे, याच्यातून काढायचे, त्याच्यात टाकायचे, त्याच्यातून काढायचे, त्याच्यात टाकायचे, याच्यामध्ये फक्त शेतकरी जगू शकतो, पण प्रॉपर बॅलन्स तो ठेवत नाही. तर अशा पद्धतीने भांडवल काढायचा प्रयत्न करा. जे जोड व्यवसाय त्याच्यातून जोड व्यवसाय निवडतानाच असा निवडा की ज्या जोड व्यवसायाला लागणारा खर्च प्लस त्याच्यातून निघणारा जो पैसा आहे तो आपलं भांडवल नक्की त्याने सोडवलं पाहिजे. त्यासाठी शेळीपालन बेस्ट ऑप्शन आहे. मी तुम्हाला आजही सांगू राहिलो, याच्या पहिले पण बोललो. गायपालन आपण करून बघितलं, जमिनीचं म्हणजे गुंतवणूक आहे चाऱ्यासाठी ती खूप जास्त आहे. त्याच्यानंतर दुधाचे रेट आज वर्ष झालं, आज पण दुधाचे रेट, आत्ता पण आपलं दूध चालू आहे, तर आजही दुधाचे रेट म्हणायला फक्त 30 रुपये हातात शेतकऱ्याच्या 27-28 रुपये पडत आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, बाकीचा खर्च खूप झाला. आज ढेपीचं पोतं 2200 रुपये झालं आणि ढेप नाही घातली, फक्त कांडी आणि मका भरडा घातला, तर पाहिजे तेवढं रिझल्ट त्याचे पण भेटू नाही राहिले. तो एक विषय झाला. त्याच्यामुळं तो व्यवसाय ठीक आहे, पुढं चालून सुधारू शकतो, पण आता सध्याला तर त्याचं अवघडच गणित आहे. त्याच्यामुळं थोडाफार चेंजेस करीत चाला, जेणेकरून आपल्याला आणि शेळीपालनाचं मार्केट जे आहे तो ग्राफ वाढत चालला, खर्च जवळपास झिरो आहे असं समजा. कारण की त्यांना फक्त आपल्याला खाद्यामध्ये मका दाणा द्यायचा आहे. तर मका दाणा पण तो एका मोठ्या शेळीला 300 ग्रॅम द्यायचा, असं काही नाही का खूप जास्त आहे. 300 ग्रॅम मका दाणा द्यायचा आहे, तर त्याच्यामध्ये खर्च खूप कमी आहे आणि ग्रुपने राहणारा प्राणी, त्याच्यामुळं आपण क्वांटिटी पण वाढू शकतो, जास्त शेळ्या पण आपण टाकू शकतो. चाऱ्याचा प्रश्नच नाही आहे त्यांना. तर तुम्हाला वावर अटकवायची जास्त गरज नाही. जे आपलं आजूबाजूला जे झाडपाला वगैरे या पद्धतीचं जर तुमचा डोंगर भाग असला तर खूप चांगली गोष्ट आहे शेळ्यांना झाडपाला भेटणं किंवा या त्या गोष्टी. आणि मार्केटचं गणित खूप मोठं आहे, कारण की आपल्याला ते घेऊन बसणं किंवा हे, आणि 12ही महिने त्याला मार्केट आहे. असं काही नाही की 3 महिने थोडा ऑफ सीझन आहे किंवा असं आहे किंवा तसं, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याला 12ही महिने त्याला मार्केट आहे. आणि लॉट जर तयार केले, आपल्याला जर लॉटचे 1 लाख, 1.25 लाख किंवा 50,000 जरी आले, तर असं समजायचं की आपण जे शेतीला जो खर्च करतोय तो त्याच्यातून निघाला. आता शेतीचा जो माल निघणार आहे तो मग तुम्ही जर तुमचा खर्च निघाला तर एक मार्केट कमी जरी राहिलं तरी तुम्हाला त्याच्यातून परवडणार आहे. अशा पद्धतीने काम करायचं जेणेकरून आपलं हे व्यवस्थित चालेल. चला, असेच व्हिडिओ टाकत राहू जेणेकरून तुम्हाला पण माहिती भेटत चालेल. कारण की आता 3-4 वर्षाचा सगळा अनुभव घेतला आणि त्याच्यानंतर आता हे निर्णय घ्यायला सुरुवात केली. 3-4 वर्षे खूप अवघड गेले, नवीन होतो त्याच्यामुळं काही गोष्टी माहिती नव्हत्या आणि थोडं अवघडच गेलं. पण आता हळूहळू हळूहळू आपण बदल केलं. दरवर्षी आपण नवीन काही ना काही प्रयोग शेतीमध्ये नक्की करतोय. आता मागच्या वर्षी पण शेळ्यांचं होतं. शेळ्यांमध्ये आपण काय केलं, एक अनुभव म्हणून सगळ्या 4-5 जातीच्या शेळ्या टाकल्या, त्याच्यातून आपल्याला अनुभव आला काय करायला पाहिजे कसं. त्याच्यानंतर आता आपण नव्यानं परत दिवाळीपासून स्टार्ट करू आणि बघू आता ते जसं असेल तुम्हाला गावरानमध्ये जे काय असेल ते काम कशा पद्धतीने करायचं ते सगळे व्हिडिओ आपण टाकत चालू. चला तर धन्यवाद.